मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. त्रिमूर्ती कलेक्शन, थिएटर रोड, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या येवल्यातून पाहत आहोत. नाशिक येथील मनोज जरांगे पाटील यांची सभा संपताच नाशिक ग्रामीण पोलिसांनी येवल्यातील मंत्री छगन भुजबळ यांच्या कार्यालयाचा बंदोबस्त वाढवला आहे. दंगा नियंत्रक पथकासह येवला शहर व तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आले आहे. दिनांक तेरा ऑगस्ट रोजी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी नाशिक येथे समारोप सभेचं आयोजन केलं होतं. या सभेसाठी जिल्हाभरातून लाखो मराठा बांधव उपस्थित झाले होते. दरम्यान सायंकाळी सभा संपल्यानंतर जरांगे पाटील हे थेट अंतरवालीसाठी रवाना होणार होते. मात्र ते येवला मार्गे जातात की समृद्धी महामार्गे जा दा द्वारे जातात याबाबत दुजोरा नसल्यामुळं पोलिसांनी काळजी म्हणून मंत्री छगन भुजबळ यांच्या येवला कार्यालयात अधिक बंदोबस्त वाढवला आहे. यात पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन, येवला शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी, तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यासह पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक निरीक्षक दर्जाचे दोन अधिकारी व येवला तालुका शहर पोलीस कर्मचारी व मनमाड येथील दंगा नियंत्रक पथक तैनात करण्यात आले होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.